बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयात पैशाअभावी गर्भवती महिलेवर उपचार नाकारल्यानं मृत्यू झाल्यानं राज्यात खळबळ उडाली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णालयावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले असून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनीही तातडीनं चौकशीचे आदेश दिलेत. पुण्यातील प्रसिद्ध मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले आहेत. पैशाअभावी एका गर्भवती महिलेवर उपचार नाकारल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. 27 वर्षीय तनिषा भिसे 7 महिन्यांची गर्भवती होती. 29 मार्च रोजी प्रसूतीपूर्व वेदना झाल्यानं त्यांना तातडीनं मंगेशकर रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र रुग्णालय प्रशासनानं उपचार सुरू करण्याआधी 20 लाख रुपयांचा खर्च सांगितला आणि त्यातील 10 लाख रुपये तत्काळ भरण्याची अट ठेवली. कुटुंबियांनी तातडीनं 3 लाख रुपये भरण्याची तयारी दर्शवली होती, पण उर्वरित रक्कम वेळेत न भरल्यानं रुग्णालयानं उपचार सुरू करण्यास नकार दिला. शेवटी रुग्णालयाकडून ससून रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला, पण वेळ निघून गेल्यानं तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे तनिषा या विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी समिती स्थापन केल्याचं जाहीर केले. अहवाल आल्यानंतर कायदेशीर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशाराही आबिटकर यांनी दिला आहे. तसंच रुग्णालय ट्रस्ट ॲक्ट अंतर्गत असून सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या संस्थेनं असा प्रकार घडवणं अक्षम्य असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनीही घटनेची गंभीर दखल घेतली असून 2 दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. अहवालानंतर योग्य ती कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.